सबळ जनक माझा राम लावण्य पेटी, म्हणून मज पोटी लागली आस मोठी। दिवस गणित बोटी प्राण ठेवोनी कंठी, अवचट मज भेटी होत घालीन मीठी। श्री समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन आपलं सुरू आहे आणि हे चिंतन सुरू असताना राम कसा आहे, रामाचं वर्णन समर्थ अगदी सहज त्या श्लोकामध्ये त्याच्यामध्ये असं करतायत. माझा राम असा आहे की तो सबळ आहे, कुठल्याही प्रकारानं त्याच्यामध्ये निर्बलता तुम्हाला शोधूनही सापडणार नाही, सर्वार्थानं परिपूर्ण असणारं हे दैवत आहे. राम एक चेतना आहे, राम सामर्थ्य आहे, राम शक्ती आहे, राम प्रेरणा आहे, राम दैवत आहे, राम एक प्रकारची शक्ती आहे, सबळ आहे. आणि असं सबळ दैवत जे असतं ना, सबळ जनक माझा, माझा पिता आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. माझा राम हा सबळ तर आहे, शक्तिसंपन्न पण आहे आणि तो सगळं असूनही तो जनक आहे. जनक याचा अर्थ काय, तर तो पिता आहे, तो सगळ्यांचा सांभाळ करणारा आहे. आणि तो सगळ्यांचा सांभाळ करणारा असूनही, आणि तो नुसता सांभाळ करणारा आहे किंवा तो नुसता सबळ आहे, नुसता ताकदवाला आहे, नुसता शक्तिसंपन्न आहे असं नाही, तर माझा राम हा लावण्य पेटी आहे, लावण्याची खाण आहे, लावण्याचा समुद्र आहे, लावण्याचा सागर आहे. घनश्याम हा राम लावण्य रूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. आणि असं असूनही करी संकटी सेवकाचा कुढावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आणि म्हणून तू सबळता जी आहे, तुझी शक्ती जी आहे ती रामा माझ्यासाठी मला दे. राम, माझ्यामध्ये असणारी शक्ती ही माझी नाही आहे. माझ्यामध्ये असणारी चेतना, माझ्यामध्ये असणारी प्रेरणा, माझ्यामध्ये असणारं सामर्थ्य, माझ्यामध्ये असणारी जी चेतना आहे ना, ही चेतना आणि सामर्थ्य हे ही रामाचंच स्वरूप आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, म्हणून मज पोटी लागली आस मोठी. तुझी आस लागण्याचं कारण काय, तुझा ध्यास लागण्याचं कारण काय, तुझी मला एक अशी ओढ लागण्याचं नेमकं कारण काय? तर रामा, तू सर्वांग परिपूर्ण आहेस. आणि असा सर्वांग परिपूर्ण असणारं दैवत, असं सर्वांग परिपूर्ण असणारं माझा राम, हे जे दैवत आहे, मी तुझ्याजवळ एक करुणा भागतो आहे. तुझी मला आस लागलेली आहे, तुझा ध्यास लागलेला आहे. तुझ्या आस याचा अर्थ तुझ्या भेटीची आस लागलेली आहे.
आम्हालाही आस लागलेली असते, पण आम्हाला जी आस लागलेली असते ना, ही रामाकडून आम्हाला काहीतरी मिळण्याची आस लागलेली आहे. राम मिळण्याची आस नाही आहे, आम्हाला लागलेली नाही. राम मिळावा ही आस फार महत्वाची आहे. तुला देव हवा आहे का अन्य काही सामग्री हवी आहे? काय नेमकं हवं आहे? भगवान गोपाल कृष्णांनी अर्जुनाला विचारलं होतं ना की तुला एवढं, अरे सैन्य, माझं अफाट सैन्य बघ, ते सैन्य युद्ध जिंकू शकतं, ते सैन्य सगळ्यांचा निपात करू शकतं, निश्चितपणे तुझा विजय प्राप्त करून घेण्याची तुला संधी आहे. बघा भगवंत कसे परीक्षा घेत असतात. अर्जुनाला विचारतात की हे सगळं जे सैन्य तुला देतो मी, पण अर्जुन हा खरा भक्त आहे. अर्जुनानं गोपालकृष्णाला सांगितलं, गोपालकृष्णाने दोन पर्याय ठेवले ते, बाबा हे सगळं सैन्य, एक तर तुला सैन्य मिळेल, नाही तर मिळेल मी मिळेल, मी तुला प्राप्त होईल, पण मला मी एकटा मिळून तू काय करणार आहेस? अरे सैन्य कामाला येईल. अर्जुनानं सांगितलं मला सैन्याची गरज नाही, मला सैन्याची आवश्यकता नाही, मला गोपाल कृष्णा भगवंता मला तू हवा आहे, मला तू हवा. तसं समर्थही इथे असं म्हणतात की रामा मला तुझी सगळी काही सामग्री, सगळं काही जे काही साधनं, जे सगळं विश्वामध्ये दिसणारं किंवा भासणारं जे सगळं काही जे आहे ना, याच्यापेक्षा सुद्धा मला हे काहीही नको, मला फक्त तू हवा आहे. असा जेव्हा साधकाला ध्यास लागतो, ध्यास अशी जेव्हा ध्यास तर लागतो, पण तशी ती आसही लागणं फार महत्वाचं असतं. मला देव हवा आहे, मला राम हवा आहे, अहो तो मिळाला की सगळं मिळालं. आमच्या लक्षात येत नाही. आम्ही देवाजवळ मागतो पण देवाला मागत नाही. आम्ही रामाजवळ सगळं मागतो, आम्ही सद्गुरूंच्याकडे सगळं मागतो, आम्ही गुरूंच्याकडे सगळी याचना करतो, पण आम्हाला जर गुरुच प्राप्त झाले, आम्हाला सद्गुरूच प्राप्त झाले तर देणार तेच. मग तेच प्राप्त झाल्यानंतर मग कशाची कमी राहणार, कशाची त्रुटी राहणार, कशाची कमतरता भासणार, कशाचीही भासू शकत नाही. म्हणून रामा मला तू हवा आहेस, तुझी मला आस लागलेली आहे. दिवस गणित बोटी प्राण ठेवून सगळे, माझे प्राण तळमळतायत, मला आस, तुझी आस लागलेली आहे आणि मी क्षण मोजतोय, श्वास मोजतोय, दिवसा गणित मी तुझी वाट पाहतो आहे, क्षणाक्षणाला मी तुझी वाट पाहतो आहे. धावरे रामराया किती अंत पाहसी, प्राणांत मांडिलासे नये करुणा कैसी. रामा तू माझ्यासाठी धावून ये, तुला मला तुझी आस लागलेली आहे. दिवस गणित बोटी प्राण ठेवून कंठी, माझ्या कंठावरती प्राण आलेले आहेत.
तुला हाक मारून मारून मारून, तुझी वाट पाहून पाहून, तुझ्या वाटेकडे माझ्या नजरा लावून लावून माझ्या नजरेतली ताकद कमी होत चाललेली आहे रामा. माझ्या नजरेमध्ये जे सामर्थ्य तुला द्यायचं आहे, जे सामर्थ्य तू देणार आहे, ती नजरच जर कमी झाली तर रामा मी कशी वाट पाहणार तुझी. माझी नजर जरी तू दिलेली असली तर त्या नजरेच्या पाठीमागे असणारी ताकद ही रामा, ती ताकद म्हणजे तू आहेस. आपल्याला कानाला ऐकायला येत असतं एवढंच आपल्याला माहिती असतं, पण ऐकायला येणारी शक्ती कान माहिती असतो, पण कानामध्ये कशा प्रकारानं आपल्याला ऐकायला येण्याचं सामर्थ्य जे निर्माण झालेलं असतं हे भगवंताने दिलेलं असतं. आपण बोलत असतो, विषय मांडत असतो, विषय प्रतिपादन करत असतो, प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांच्या कृपेनं ते सगळं चाललेलं असतं. पण ही जी वाणी असते, हा जो आवाज असतो, ते सांगण्याची धाटणी किंवा सांगण्याची कला, ही कला म्हणजेच राम असतो, ती प्रेरणा म्हणजेच राम असतो. सांगणारा कोणीही असू शकतो, सांगणारा कसाही सांगत असेल, पण जे सांगणं तो सांगतो ना, ते सांगणं हे त्याचं स्वरूप असतं. म्हणून रामा दिवस गणित बोटी प्राण ठेवून कंठी, कंठावरती प्राण ठेवून मी तुझी वाट पाहतो आहे. माझ्या तृषाक्रांत मी झालेलो आहे, मला तुझी तृषा लागलेली आहे, मला तहान लागलेली आहे रामा, तुझ्या भेटीची मला आस लागली. म्हणून अवचट माझा भेटी. असा भक्त असतो ना, त्या भक्ताला देवाला असं सांगता आलं पाहिजे. भक्ताचा तेवढा अधिकार असतो. रामानी कसं यावं आणि रामानी कसं भेटावं, कधी भेटावं, कुठल्या प्रकाराने भेटावं हे सुद्धा भक्त सांगू शकतो. इथे समर्थ सांगून देतात आपल्याला, अवचट मज भेटी होत घालीन मिठी. अचानकपणे तो धावून येईल, कारण त्याच्या येण्याची काही तिथी असते असं नाही, त्याच्या येण्याची तारीख ठरलेली असते असं नाही, तो कशा अवस्थेत भेटेल हे सांगता येत नाही, कुठे भेटेल हे सांगता येत नाही, कुठल्या रूपामध्ये तो भेटेल हे सांगता येत नाही, पण तो भेटतो हे मात्र नक्की असतं. आणि तो जेव्हा भेटतो तेव्हा त्यांनी भेटण्याची तिथी निश्चित केलेली असते. मग तो अतिथीच्या रूपामध्ये सुद्धा येऊ शकतो. अतिथी म्हणजे काय? जो तिथी न सांगता येतो तो खरा अतिथी. आणि असा अतिथी हा भगवंत हा कधी आपल्यासमोर येऊन उभा राहतो? आपण मात्र त्याला अगदी वाट पाहत असतो. जसं शबरीला वर्षानुवर्ष शबरी वाट पाहते रामाची, वर्षानुवर्ष दृष्टी गेलेली आहे, अंगात त्राण राहिलेला नाहीये, पण रामाची वाट पाहते. आले ना राम एक दिवस शबरीच्या आश्रमामध्ये राम आले. भरताची तीच अवस्था होती. भरतानी रामाची वाट पाहिली, भरतानी रामाला सर्वस्व अर्पण केलं, पण राम भरताला भेटण्यासाठी आले. सर्वस्व रामाने भरताला अर्पण केलं, कारण भक्त आणि देव आणि रामातलं जे प्रेम असताना ते राम भरत भेटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, राम शबरीच्या भेटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि समर्थ आणि रामाच्या भेटीमध्ये सुद्धा राम भरताच्या भेटीचा आनंद आपल्याला पाहता येतो. आणि तो आनंद घेण्यासाठी आपल्याला करुणाष्टकांचं चिंतन करावं लागतं. ते चिंतन आपण इथे करू.